भक्त आणि भगवंताचं नातं हे शब्दाच्या पलीकडे असतं. भक्तांच्या अंतःकरणातील भावना जेव्हा देणगीतून प्रकट होते, तेव्हा ती देणगी थेट देवाच्या चरणी पोहोचते. आणि आज अशाच एका साई भक्ताने आज साईनाथांच्या चरणी सुवर्ण अक्षरात अमूल्य भक्तीची दक्षिणा अर्पण केली आहे. शिर्डीतील श्री साई समाधी मंदिरात आज भाविकांच्या नजरा खिळून ठेवणारी घटना घडली आहे. एका श्रद्धावान साई भक्ताने तब्बल 1600 ग्रॅमपेक्षा अधिक वजनाची आणि 1 कोटी 58 लाख रुपये किमतीचं दान सुवर्ण अक्षरे ओम साईराम साईबाबांच्या चरणी अर्पण केलंय. भक्ताच्या इच्छेनुसार त्याचे नाव गुप्त ठेवण्यात आले असून, पण त्याच्या या अमूल्य अर्पणामुळे शिर्डीतील वातावरण अधिक भक्तिमय आणि आल्हाददायक झालंय. ओम साईराम ही सुवर्ण अक्षरे फक्त सोनेरी धातू नाहीत, तर ती आहे श्रद्धेची सोनसाखळी, जी भक्त आणि साईनाथांना आणखीन घट्ट बांधून ठेवतात. आजच हे अर्पण म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि दानशीलतेचा एक ज्वलंत संदेश, जो प्रत्येक साई भक्तांच्या हृदयात उजाळून निघत आहे. ही सुवर्ण अक्षरे साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे भक्तिपूर्वक सुपूर्द करण्यात आले. यानंतर ती श्री साई समाधी मंदिरात प्रतिष्ठित करण्यात आली असून आता प्रत्येक साई भक्तांसाठी ती आकर्षणाचं आणि प्रेरणेचं केंद्र ठरत आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भरभरून जे आहे ते बाबाच्या झोळीमध्ये दान करतात. आज एका दुबईच्या साईभक्ताने जवळपास 1623 ग्रॅम सोन्याचे ओम साईराम असलेले अक्षरं जे आहेत ते दिलेले आहेत. त्याची किंमत जी आहे ती जवळपास 1 कोटी 58 लाख आहे. बाबांचा अतिशय समर्पित भावनेने सेवा करणारा हा साईभक्त आहे आणि नियमितपणे या ठिकाणी येत असतात बऱ्याच वर्षापासून. त्यांची इच्छा होती की आपण काहीतरी या ठिकाणी दान द्यायला पाहिजे, त्यानुसार त्यांनी दान केलेलं आहे. त्याची जी आहे ते विधिवत पूजा जी आहे मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस भक्त बाहेर पडतात त्यावेळेस दोन्ही दरवाजावर जे आहे ते विधिवत पूजा करून ओम साईराम हे अक्षरं जे आहे ते लावण्यात आलेली आहेत. दान जे आहे ते गुप्तदान असायला पाहिजेत अशी त्या भाविकाची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी जे आहे ते माझं नाव जे आहे ते पुढं गुप्त ठेवावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्याच्यामुळं ते गुप्तदान आहे.
ही सुवर्ण अक्षरे पाहताना प्रत्येकाला एकच सत्य उमजतं. खरा सोना म्हणजे देणगी नव्हे, तर साई भक्ताच्या अंतःकरणातील शुद्ध श्रद्धा होय.
आणि हीच श्रद्धा साईनाथांच्या शिकवणीप्रमाणे प्रेम, सेवा, समर्पण यांचं अनुकरण करण्याची प्रेरणा देते. ही सुवर्ण अक्षरे पाहताना प्रत्येकाला एकच सत्य उमजतं: खरं सोनं म्हणजे देणगी नव्हे, तर भक्तांच्या अंतःकरणातील शुद्ध श्रद्धा. तुम्ही कधी विचार केला आहे का, खरी भक्ती सोन्यात आहे की भावनेत? साईनाथांना आपण काय अर्पण करतो, वस्तू की अंतःकरण? तुमचे विचार आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि साईबाबांचा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा.